फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे दुपारी लाईव्हला. तर प्लीज या सगळ्यांनी गप्पा मारायला. कोणाकोणाला संध्याकाळी जमत नाही, तर आज मी आलेले आहे दुपारची लाईव्हला. तर चला गप्पा मारूया, या लवकर लवकर. काय? ची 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 काय बोलती? हाय फ्रेंड्स, कुठे गेले या सगळेजण? गुडिया, ए गुडिया, ए मम्माची गुडिया. हाय आजी दादा, झालं का जेवण? झालं का जेवण आजी दादा? हो, माझं आत्ताच झालं जेवण. मायराला भरवलं. मायरा झोपली होती ना, झोपेतून उठली आत्ता आणि तिला भरवलं. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि आजचा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा सगळ्यांनी.
काय काय
हो.
असं
ना दा
हो,
इकडे सर.
ना ना या
काय?
thank you. Please सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. नमस्कार दादा, झालं का जेवण?
सर
का? प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, एक पण लाईक नाही. हो झालं, तुमचं झालं का? काय घालती इडी पोरगी?
थांब, तुझं पप्पाला नाव सांगणार आहे, थांब. का?
Ba,
wow ए बा,
पडल ते.
ऐकते का, ऐकते का?
तिला नाही करू. यांनी कट होतो नाही कर तुला यांनी कर. करू.
ओके. मला नाही दिलं.
कोणाशी बोलतोय?
लाईव्हवर.
काय लाय? हो.
हम्म. खूप जणांचे कमेंट्स असायची की दुपारी लाईव्हला नसते, तर जास्त काही नेट नसतं माझ्याकडं, म्हणून मी नाही येत दुपारी जास्त लाईव्हला. आज हे आहेत घरी म्हणून ह्यांचं हॉटस्पॉट घेतलं आहे. प्लीज सगळ्यांनी नक्की माझ्या चॅनलवरती जा आणि आजचा व्हिडिओ बघा. आवडला तर छान छान कमेंट्स करा. हो. हाय पायल ताई, झालं का जेवण? नाही. मी पुण्यात राहते. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. आणि माझ्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ मी पोस्ट करत आहे, तर नक्की जाऊन बघा आणि छान छान कमेंट्स करा. नाही नाही. मायरा हाय का? मायरा हाय कर, हाय कर कर कर. कर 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 कर. हाय.
तुझं सांगा.
आणते आणते आणते. Thank you so much. Myra लय मस्ती करतीये. हो, झालं जेवण. तो बाबा गेले, तो बाबा बाबा तो तो. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. मग पादी पादी का पाहिजे? तेवढंच येतं तिला तिला तेवढंच येतं तिला, मायराला.
हम्म? काय? लोक
हो, झालं जेवण. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. कुठे गेले सगळेजण? या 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 प्लीज. कुठे गेलेत सगळेजण? जे माझे नेहमीचे सबस्क्रायबर आहेत, ज्यांना असं वाटतं ना मी ग्रो करायला पाहिजे, ते आल्या आल्या पहिल्या चॅनलला लाईक करतात.
काल कोणतरी लय छान कमेंट केली होती नाही का, खूप छान बॉन्डिंग आहे. मला वाटतं तुम्हीच बोलला होता. हाय रीता ताई. प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. माझ्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ मी पोस्ट करत असते, तर नक्की जाऊन बघा सगळ्यांनी. तू मस्ती करतोय रे. केलं लाईक? हो हो, तुम्हाला नाही बोलत आहे मी. तुम्ही केलं, ज्यांनी नाही केलं त्यांना बोलते. हाय फ्रेंड्स, झालं का जेवण सगळ्यांचं? काय नाही, बसले. मेहंदी छान आहे मायलाची मेहंदी, छोटी छोटी मेहंदी मायलाची. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. हे आगाऊ. तर मला दीड वर्षाची मुलगी आहे, मी तिच्यासोबत छान छान व्हिडिओज बनवते. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलवरती जा, छान छान व्हिडिओज बघा आणि छान छान कमेंट्स करा. गुडू गुडू. दे आईला देऊन ये जा, आईला दे जा. लग्न होतं का? हो, ते सगळे हॉल आहेत ना आळंदीमध्ये. चहा प्यायला प्या प्या, आम्ही पिऊ थोड्या वेळाने.
प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. रीता ताई, प्लीज आल्या आल्या सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, खूप छान वाटेल. ॲटलिस्ट दहा लाईक्स तरी कंप्लीट करा आज, आता संध्याकाळची संध्याकाळी. नाही, पुण्यातूनच. पुण्यातून पण आमच्या इथून भरपूर लांब आहे. आणि त्यात किती ऊन होतं, भरपूर ऊन होते. ऊन चक्कर यायची बाळे बारीक. खरंच कुठल्याच म्हणजे कोणीच घेऊन नाही जायला पाहिजे पोरांना लहान लहान, कारण की पोरांचे भरपूर हाल होतात. भरपूर ऊन वाढलंय म्हणजे आहेच. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा. कुठे गेले सगळेजण? तुमच्यासाठी आले आहे तर प्लीज लाईक करा. सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहे, तिथे जाऊन नक्की चॅनलला लाईक करा. हा, समजलं मला नंतर ना. हो.
हो.
प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे. एक वर्ष झालेलं आहे.
प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. कोण? सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहेत, तिथे जाऊन नक्की चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. हॅलो, प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. माझ्या चॅनलवरती मी छान छान व्हिडिओ पोस्ट करत असते, तर नक्की जाऊन बघा. माझं नाव रोहिणी आहे. प्लीज चॅनलला लाईक करा सगळ्यांनी. आल्याला प्लीज चॅनलला लाईक करा, खूप छान वाटतं. हो. लोकरे नाही, Lohakare. L O H A L O H H K. Ice cream. Ice cream. अच्छा, ओके. आता मी पहिल्यापासून तसं बोलते ते इझी पडतं ते मला. ठीक आहे, प्रयत्न करेन. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी वाजवायला विसरू नका. म्हणजे सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती व्हिडिओ पोस्ट करेन किंवा मी लाईव्हवरती येईन. तर प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.
गाणंच पाहिजे आपल्याला डकू.
काय ती हलती बाहुली? मारा तुझी बाहुली हलती बघ. हाय फ्रेंड. मारा घोडा घोडा कर. घोडा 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 कुठे? नको नको घोडा. बस बस जा. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. माझ्या चॅनलला तुम्ही नवीन व्हिडिओ पोस्ट केलेला आहे तर नक्की जाऊन बघा.
हम्म. हम्म. हो. दमले वाटतं ना दोन तिला.
तुम्ही दमला ना?
वाटते ना मला माहिती ना तुला काय झालं. हा वाटतं तुला झोपायला आता.
तिला नाटकी पोरगी, मी तिला रोज ओळखते. तुम्ही काय एक दिवस घरी असताय?
बघा कसं तुम्ही आता.
ए ए ए ते नको खाऊ. शी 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 बो आहे, बो होईन बो. Thank you. Please चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा सगळ्यांनी. सबस्क्राईब लॉंग स्क्रीनला लॉंग प्रेस करा आणि लाईक करा. माझ्या चॅनलवरती मी छान छान व्हिडिओ पोस्ट करत असते, तर नक्की जाऊन बघा सगळ्यांनी. आज खूप छान असा व्हिडिओ मी पोस्ट केलेला आहे, तर नक्की जाऊन बघा सगळ्यांनी. पण छान छान कमेंट्स करा, कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. हाय.
खाली बस. बस बस नाही.
<laughs> प्लीज चॅनलला लाईक करा, लॉंग प्रेस करा स्क्रीन स्क्रीनला.
काय? झोप झोप असं माणूस आहे ना तू तर झोपायचं. मोठा बाबा नाही लागणार ऐकायचं. बारा एक दोन दुपारी. बारा बारा
प्लीज चॅनलला लाईक करा सगळ्यांनी.
बारा.
कुठे गेले सगळेजण? सबस्क्राईबच्या बाजूला थ्री डॉट्स आहे, तिथे जाऊन चॅनलला लाईक करा.
वो की करत ना आपण खेळत असं बघू. लय नाही होत का? हम्म. हुय्या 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 हुय्या. कोण टाकू तू टाक.
प्लीज चॅनल होईन की. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा.
टाकू मम्मा मान खाला जा चाय आण. जा चाय घेऊन ये. बंद करू का?
करा बरं.
हम्म. टाकू.
प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. प्रत्येकाने एक लाईक नक्की करा चॅनलवरती आलात तर. प्लीज सगळ्यांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलवरती मी छान छान व्हिडिओ पोस्ट करत असते, तर नक्की जाऊन बघा. पैसे फेकून
कसले पैसे?
एक जण घ्यायला. हं?